खारघर पोलीस ठाण्यात गीता पुजारी आणि कृष्णा पुजारी या दांपत्याविरोधात कपिल कुमार अभय कुमार जैन यांनी आर्थिक फसवणुकीच्या आरोपासंदर्भात तक्रार नोंदवली असून, या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी भारतीय न्याय संहिता BNS 2023 मधील कलम 3(5), 352, 35(12), 316(2) आणि 318(4) अंतर्गत FIR दाखल केली आहे. फिर्यादीच्या म्हणण्यानुसार, संबंधित दाम्पत्याने फ्लॅटच्या हेवी डिपॉझिट व्यवहारात गैरव्यवहार केल्याचा आणि त्यापुढे धमकी दिल्याचा आरोप आहे. सद्यस्थितीत या प्रकरणाचा पुढील तपास खारघर पोलिसांकडून सुरू असून, तपासानंतरच आरोपांच्या सत्यतेबाबत पुढील कार्यवाही ठरणार आहे.
अप्रैल 2024 में मैंने एक फ्लैट 10 लाख रुपए हैवी डिपॉजिट पे city space real estate agent sector 20 Kharghar के द्वारा एक फ्लैट हैवी डिपॉजिट पे लिया। कृष्णा जो जिसके ऑनर कृष्णा पुजारी और गीता पुजारी हैं, बट हमने उनको 10 लाख रुपए ट्रांजैक्शन करे और उन्होंने हमसे बोला कि हमारे घर पे कुछ काम काज चालू है तो हम आपको 10-12 दिन के अंदर ये फ्लैट रहने के लिए उपलब्ध करा देंगे। बट हम लोग को वहाँ पे काम होने के लिए 3 महीने का टाइम गया। 3 महीने के बाद जब हम लोग ने उनसे शिफ्टिंग की रिक्वायरमेंट करी कि आपको अब सामान शिफ्ट करना है, तो सामान शिफ्टिंग के लिए उन्होंने बोला कि अभी आपका यहाँ पे मेंटेनेंस सोसाइटी का 4 लाख रुपये अभी और मेंटेनेंस बाकी है। तो हमको फिर बोला, आप प्रेशराइज करा गया कि पहले आप 4 लाख रुपए और दीजिए, तब आप इस घर में रहने आ सकते हैं। तो हमारे पास 4 लाख रुपए का इंतजाम ना होकर हमने 2.5 लाख रुपए का हमारे पास इंतजाम था, जो कि हमने उनको करके दिया कि आप हमें अब शिफ्टिंग के लिए परमिशन दीजिए। तो फिर हम लोग ने अपनी पुलिस NOC करा के और शिफ्टिंग के लिए अपना घर का सामान लेके वहाँ पे गए। फ्लैट सेक्टर 904 मेघना हाइट्स सेक्टर 34A नई मुंबई खारघर में लेके गए। तो उन्होंने हमें सोसाइटी के वॉचमैन और सोसाइटी मैनेजर ने फ्लैट में सामान रखने के लिए मना करा कि आप इस फ्लैट में सोसाइटी सामान नहीं ले जा सकते हैं, कुछ लीगल डॉक्यूमेंट्स अभी पेंडिंग है जिस कारण से आप सामान नहीं ले जा सकते हैं। तो हम लोग ने उस समय फिर मिस्टर कृष्णा पुजारी एंड मिसेस गीता पुजारी से कांटेक्ट करा, जो उस समय आउट ऑफ स्टेशन थे अपनी फैमिली के साथ में। तो उसके बाद उन्होंने बोला कि आप अपना सामान फ्लैट में रखवा दीजिए। उन्होंने वॉचमैन को प्रेशर डाल के चोक करके उनने मेरा सामान फ्लैट में रखवा दिया और हमसे बोला कि आप अभी इस फ्लैट से निकल जाइए, 3-4 दिन के बाद हम यहाँ पे आएंगे और ये सारा जो भी मैटर है आपका हम सुलझा के पजेशन देने की तैयारी करेंगे। हमने उनसे 3-4 दिन के बाद अपना अप्रोच करा तो उन्होंने बोला कि नहीं, मैटर थोड़ा अभी भी पेंडिंग है, हमारे कुछ डॉक्यूमेंट्स आना पेंडिंग है, आप कुछ समय होल्ड करिए, हम आपको समय पे पजेशन दे देंगे। तो हम लोग ने फिर हमारे घर का पूरा सामान मेघना हाइट्स में जा चुका था, हमारे पास रहने के लिए उचित व्यवस्थाएं नहीं थी मेरे और मेरी फैमिली कारण, जिस कारण से मैंने अपनी फैमिली को लेके गांव में शिफ्ट हुआ और उसके बाद हम लोग ने फॉलो अप करा और फिर हम लोग ने अब नवंबर माह में सोसाइटी सेक्रेटरी से कांटेक्ट करा कि साहब क्या प्रॉब्लम है कि हम लोग को सोसाइटी परमिशन नहीं दे रही रहने को। तो उन्होंने बोला कि साहब ये फ्लैट कुछ बैंक के प्रॉब्लम के कारण आपको नहीं मिल पा रहा है, जिसकी हम पूरी कहानी अभी आपको नहीं डिटेल में बता सकते। हम लोग ने उनसे कंटिन्यूस सपोर्ट करा। फिर फरवरी 2025 में उन्होंने हमें एक लीगल नोटिस सीसी के थ्रू पहुंचाया, जिसमें ये मेंशन करा गया था कि ये फ्लैट 2022 में बैंक ऑफ इंडिया ने सील कर दिया था, बैंक ऑफ महाराष्ट्र ने सील कर दिया था और सील ओपन के कोई भी डॉक्यूमेंट हम लोग के पास अभी रिसीविंग नहीं है और अभी ऑन गोइंग किस इसका ऑनर कौन है ये उनको कोई भी जानकारी नहीं है, जिस कारण से हम इस फ्लैट में आपको रहने नहीं दे सकते हैं।
बँक ऑफ महाराष्ट्र.
इसके बाद हमने मेरे एडवोकेट इमरान है, उनको मैंने अप्रोच करा। फिर हम लोग ने खारघर पुलिस थाने में कंप्लेंट दी अपनी और फिर पुलिस थाने ने अपनी जांच पड़ताल करके अक्टूबर माह में 2 अक्टूबर को मेरी एफआईआर दर्ज करी। एफआईआर की कॉपी दिखाई, ये मेरी एफआईआर है, ये मेरी एफआईआर दर्ज हुई है 2 अक्टूबर 2025 में। मेरे साथ 12,50,000 का धोखा किया गया है कृष्णा पुजारी और गीता पुजारी, जो कि एक Krishna bar and restaurant Sanpada sector 1 के ऑनर हैं। और इन लोगों ने मेरी जानकारी में कि मेरे अलावा भी और भी लोगों के साथ ठगी करी है, जिसमें 2 विटनेस मेरी एफआईआर में भी शामिल हुए हैं। बाकी की और जानकारी आप मेरे एडवोकेट मिस्टर इमरान के थ्रू ले सकते हैं।
पुलिस की कार्रवाई अभी तक कहाँ तक पहुंची है, कुछ जानकारी?
पुलिस ने अपनी कार्रवाई चल रही है, पिछले 2 माह से कार्रवाई कर रहे हैं। हम ये चाहते हैं पुलिस विभाग से कि आप मेरी कार्रवाई थोड़ा सा जल्दी करें और मुझे न्याय दें, जिसमें मैं अपनी फैमिली के साथ में पुनः निवास खारघर नई मुंबई में कर सकूं और मेरी पुलिस विभाग से यही नैतिक प्रार्थना है।
आता माझं सर्वांशी एक विनंती आहे की जे कोणी असा कुठला व्यवहार कुठेही करत असेल, न्यू बॉम्बे असो, मुंबई असो किंवा दुसरा कुठला भाग असो इंडियाचा, जे कोणी असा काय व्यवहार करत असेल त्यांनी पहिलं तर सोसायटीनं अप्रोच करावं, त्यांनी तिकडे जाऊन पूर्णपणे पेपर्स चेक करावे की नक्की फ्लॅट कुठला लोनवर आहे का, विकला तर नाही गेलाय कुणाला. कारण ह्यांच्या केसमध्ये कसं झालंय की फ्लॅट विकल्या गेल्यावर सुद्धा सोसायटीने तो नेमप्लेट म्हणून त्यांचं नाव काढलेलं नाहीये आणि ते जे मेंटेनन्सचे बिल आलेले आहेत ते पण त्या माणसाच्या नावाचेच होते, ते ज्यांनी ह्यांच्यासोबत फ्रॉड केलाय, कृष्णा पुजारी आणि गीता पुजारी, त्यांच्या नावाचेच होते, ज्याच्यामुळे हे ह्या सगळ्या गोंधळीत फसले. कारण ह्यांना माहितीच नाही पडलं की फ्लॅट ॲक्च्युली त्याच्या नावाने नाही आहे.
कारण जे जे हे प्रकरण जे घडलेलं आहे, हे सगळ्यामध्ये हे खूप महत्त्वाचं होतं की सोसायटीने कुठं ना कुठे ह्यांना इन्फॉर्म करायला पाहिजे होतं, जेव्हा हे बघायला पण जात होते की हा फ्लॅट बरं व्यवहारासारखा नाही आहे, हे ऑलरेडी दुसऱ्या कोणाला गेलेला आहे किंवा ह्याच्यात काहीतरी प्रॉब्लेम आहे, तुम्ही नका करू. पण असं काही पाऊल सोसायटीवाल्यांनी उचलला नाही, त्याच्यामुळे हे एवढ्या मोठ्या एका बवंडरमध्ये फसून राहिले. आणि असं अजून पण 2-3 व्यक्ती आहेत माझ्याकडे ज्यांचे नावं आता मी नाही घेऊ शकत, पण अजून 2-3 लोकांसोबत असाच प्रकार घडलेला आहे 802 फ्लॅट नंबरवर. आणि त्याच्यामध्ये पण त्यांनी पैसे त्यांचे दिलेत आणि त्यांना ना पोझिशन भेटलंय ना पैसे भेटले. तर माझं म्हणणं एवढंच आहे की जेवढ्या लोक असे काय व्यवहार करतात त्यांनी नीटपणे सगळ्या पेपर बघून सोसायटीशी वार्ता करून त्याच्यानंतरच काय त्यांनी ॲग्रीमेंटचा प्रोसेस करायचा. सध्या ह्या केसमध्ये आपण केला आहे FIR 2 October 2025ला आणि इन्व्हेस्टिगेशन थोडीशी स्लो चाललेली आहे. पोलिसांनी बोलवलं आहे कृष्णा पुजारीला, प्रत्येक वेळी बोलवतात आणि कृष्णा पुजारी येऊन जातोय. आणि दुसरी अटकची जे प्रकरण आहे ते अजून काय झालेलं नाही. आणि पुरावा जेवढा हवा होता माझ्या मते तेवढा तरी पोलिसांना भेटलेला आहे. तर त्याच्याप्रमाणे माझ्या क्लायंटचं म्हणणं तरी असं आहे की अटक लवकरात लवकर पोलिसांनी सहभाग करून आमचा करावा.
वो मुझे और मेरी फैमिली को कहीं ना कहीं मुझे थ्रेट दे रहे हैं और मुझे ये बोल रहे हैं कि अभी तुमने मेरे खिलाफ कंप्लेंट करी है तो मैं तुम्हारे फैमिली को रुलाएगा। रुलाने का मतलब क्या होता है?
आता लेटेस्ट गोष्ट अशी झाली आहे की ह्यांना लोकांचे फोन येत आहेत आणि लोक ह्यांना येऊन सांगतायत की बाबा तुमचे पैसे तर गेले ते गेले, आता तुम्ही बघा की म्हणजे त्या ज्यांनी ह्यांना फोन केला त्यांना सांगतायत की तुम्ही तर आता बघा त्यांचे पैसे गेले ते गेले, पण आता ह्यांना कसं रडवतो, यांच्या फॅमिलीला मी कसं रडवतो ते बघा, असं प्रकरण झालेलं आहे. तर हे खूप घाबरलेले होते त्यावेळेस, तर त्यामुळे खारघर पोलीस स्टेशनने आमचा खूप सहभाग घेतला आहे, आमचा खूप सपोर्ट पण करतायत. पण एक अपराधी जो असा फिरतोय आणि दुसऱ्या कंप्लेंट्सला येऊन तो धमक्या देतोय, त्याला अटक करणं खूप गरजेचं आहे, माझं म्हणणं एवढं आहे.
आपण म्हणताय का यांना सामान ठेवण्यासाठी सोसायटीमध्ये त्यांनी पाठवलं, त्यावेळी त्या फ्लॅटचा पोझिशन यांच्याकडे होता, त्या फ्लॅटची चावी यांच्याकडे होती, परंतु सामान ठेवून निघाल्यानंतर असं काय झालं का यांना परत त्या फ्लॅटमध्ये जाता आलं नाही?
हा. फ्लॅटमध्ये हे पहिल्यापासूनच जाऊ शकत नव्हते, त्यांना अडवलेलं गेटवरच. पण जेव्हा ते हे सांगायला विसरलो, जेव्हा हे सामान घेऊन गेलेले तिकडं सोसायटीमध्ये ठेवायला, त्यावेळेस ह्यांना अडवलं गेलं तिकडं, त्यांना पाठवलं नाही गेलं. आणि जेव्हा त्यांनी कॉन्टॅक्ट केला या कृष्णा पुजारी आणि गीता पुजारीला, मग त्यावेळेला हे कळून आलं की ते लोक आउट ऑफ स्टेशन कुठेतरी गेलेले आहेत आणि 2-3 दिवसानंतर येणार आहेत. तर त्यांनी असं सांगितलं की वॉचमॅनशी आमची बोलणे करून द्या. 2-3 तासची त्यांची काय वार्तालाप होती ते चालली. त्यांनी त्याच्यानंतर जबरन ह्यांचं सामान ठेवून घ्यायला लावलं 904मध्ये, जे अलाव करत नव्हते ते सोसायटीमध्ये त्या वॉचमॅनशी बोलणं करून जबरन ह्यांचं सामान ठेवायला लावलं तिथं घरात. आणि ठेवल्यावरती त्याच्यानंतर ह्यांना सांगितलं गेलं की 2-3 दिवस तुम्ही इथं येऊ नका, मी माझं काहीतरी पेपरची अडचण आहे.
त्यावेळी त्या फ्लॅटची चावी यांच्या ताब्यात देण्यात आली होती का?
फ्लॅटला चावी नव्हतीच, फ्लॅट खुल्लाच होता, कारण आतमध्ये बांधकाम चालू होता पहिला. तर त्यामुळे फ्लॅट खुल्ला असल्यामुळे ह्यांनी त्यांचं सामान सोडल्यावरती ह्यांनी स्वतःचा ताला मारला. तिकडे काय लॅच लॉक असा नव्हता, फक्त पॅडलॉक होता आणि त्यांनी ताला मारला स्वतःचा. आता ह्यांना नंतर जेव्हा ह्या सगळ्या प्रकरणात आपण पुढे गेलो, तर जेव्हा ह्यांचा सामान बघायसाठी हे गेले सोसायटीमध्ये, तर ह्यांना कळालं की त्यांनी ताळा पण चेंज केलाय. त्यांनी ताळा पण चेंज केला होता. आणि ह्यांनी जेव्हा बघितलं, त्याच्याकडे गेले, तर एकदा त्यांनी बोलले की आम्ही चावी द्यायला तयार आहे करून एकदा त्यांनी चावी दिली. आणि दुसऱ्यांदा जेव्हा आम्ही गेलो तेव्हा त्यांनी ना चावी दिली आणि त्यांनी सांगितलं आता तुम्ही FIR मध्ये गेले, तुम्ही कंप्लेंट केली, आता तुमचं सामान विसरून जावा, आता तुमचं काय आहे ते सगळं सोडून द्या, आम्ही लॉक माझा मी लावून घेतलाय, आता मी ते खोलणार नाही, तुम्हाला काय करायचं आहे तुम्ही करू शकता. ते त्या एजन्सी सोबत पण आमचं ह्यांचं तर माझ्याहून पहिलं ह्यांचं बोलणं चालणं चालूच होतं आणि ह्यांचं कुठं ना कुठं ते पण सपोर्ट करायला येत होते, असं नाही म्हणत मी की येत नव्हते, ते पण कुठे ना कुठे येत होते, ह्यांच्यासोबत उभे होते आणि ते पण करायचा प्रयत्न करत होते. पण शेवटी मग असं झालं की आता विचार असा पडला की असा एवढं सगळं लोनचा प्रक्रिया 2022 पासून होती, तर मग माहिती तर पडायला पाहिजे. बस एवढंच आहे की कुठं ना कुठं ते बोलतात की त्यांना माहिती नव्हतं की हे काय आहे. ते पण जेन्युइनली ते बोलतात की ते पण फसवणूकमध्ये आलेले आहेत. आणि मग जे हे घडलं तर त्याच्यानंतर त्यांनी पण खूप प्रयत्न केलेत. जे माझे बाकीचे 2 क्लायंट होते त्यांनी पण खूप प्रयत्न केलेत, पण तो माणूस जो आहे तो ना पैसे देतोय, ना त्यांना पोझिशन देतोय, ना ह्यांचं काय करतोय, काहीच होत नाही आहे.
तुमच्या क्लायंटने एवढी मोठी अमाऊंट त्या ठिकाणी पे केली, ते एवढी मोठी अमाऊंट पे करत असताना त्यांनी त्या फ्लॅटचे कागदपत्र व्यवस्थित तपासले नाही का, किंवा त्या कागदपत्रांमध्ये काही चुकीचं आढळून आलंय का, असं काय?
नाही, नाही, आठवण काहीच आलेलं नाही. आता ह्याच्यात चुकी सोसायटीची आहे, मेघना हाईट सोसायटीची आहे, कारण त्याचा फ्लॅट त्याच्या नावाने नसताना पण त्यांना हे माहिती असताना पण त्यांनी बोर्डवरून नाव काढलेला नाहीये, मेंटेनन्सच्या रिसीटवरून नाव काढलेला नाहीये. तिथं लोक जेव्हा जात होते बघायला तो फ्लॅट घ्यायसाठी, तेव्हा पण त्यांनी त्या लोकांना पण इन्फॉर्म केलेलं नाहीये की हा फ्लॅट तुम्ही बघू नका, कारण हा फ्लॅट तुम्ही नाही घेऊ शकत.
हा फ्लॅट ऑलरेडी असा असा लिटिगेशनमध्ये आलेला आहे आणि तुम्ही नाही घेऊ शकत, हे कोणाला इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली नाही आहे. जोपर्यंत पैशाचा व्यवहार पूर्ण झाला नाही तोपर्यंत काहीच समोर आलं नाही. जेव्हा पैसे पूर्ण दिले गेले त्याच्यानंतर ह्यांची एंट्री पण बंद केली गेली कुठं ना कुठं त्या सोसायटीमध्ये. तर जोपर्यंत यांनी पैसे दिले नव्हते तोपर्यंत हे येत जात पण होते, यांनी कोणी काय बोललेलं नाही. पण जसं यांचं ट्रान्झॅक्शन पूर्ण झालं तसंच मग सोसायटीवाल्यांनी गेट बंद केला यांच्यासाठी की तुम्ही जाऊ शकत नाही आता आतमध्ये. तर आता हे प्रकरणामध्ये सोसायटीचा किती हात आहे ते मी सांगू शकत नाही.
या सगळ्या प्रकरणामध्ये सोसायटीची काय चौकशी पोलिसांकडनं करण्यात आली का?
हो, सोसायटीवाल्यांनी पोलिसांना पूर्ण सहकार्य केलेलं आहे. जे काय पेपर होते ते सगळं दिल्यावरच आमचा FIR दर्ज झालेला आहे. इन्व्हेस्टिगेशनमध्ये सोसायटीने पूर्ण सहयोग केला आहे, त्यांनी पूर्ण पेपर्स पण आणून दिलेले आहेत पोलीस स्टेशनला आणि त्याच्यानंतरच हा जो FIR आहे हा दर्ज झालेला आहे 2 ऑक्टोबर 2025 रोजी. पोलिसांचं असं आहे की पोलीस आता कुठे ना कुठं तपास करते, त्यांचा तपास चालू आहे आणि तो तपास एकदम खूप स्लोपणे चालू आहे. माझ्या क्लायंटचं एवढं म्हणणं आहे की काही ना काही करून.
त्या गीता पुजारी आणि कृष्णा पुजारी यांना काय चौकशीसाठी काय पोलिसांनी प्रयत्न केले का बोलवण्याचा?
हो, बोलवलंय आणि कृष्णा पुजारी येतोय पण चौकशीला, पण कुठं ना कुठं तो पोलिसांना पण एक टोपी फिरवतोय असं पोलिसांना पण कळतंय. तर आता हे त्याला अटक करण्याची प्रक्रिया एवढी का म्हणजे लेट होते ते आपल्याला कळून येत नाहीये. बस एवढंच आहे की माझ्या क्लायंटला खूप भीती झालेली आहे या गोष्टीची, कारण एक बार ओनर जेव्हा असं काय बोलतो तर त्याचा पण काहीतरी एक इन्फ्लुएन्स असतो, तर त्यामुळे मग त्या इन्फ्लुएन्सला पकडून तो काही करू शकतो असं ह्यांचं म्हणणं आहे. तर आता ते काही केल्यावरती मग काय ॲक्शन घेतला तो गोष्ट वेगळी झाली, पण केल्यापर्यंत काय झालंय नक्की काय होतंय तर ते प्रकरण कुठं येत नाहीये समोर. त्याच्यामुळे त्या भयमुळे ते बोलतायत की अटक लवकरात लवकर झाली तर बरं होईल, कारण त्यांना तोच भय आहे की माझ्या जीवाला जर काय झालं तर झाल्यावरती पोलिसांची जी कारवाई होईल ती होईल, पण आता सध्याला मला काय प्रोटेक्शन नाहीये, मला काय नाही, आणि तो आझाद फिरतोय कुठं ना कुठं.
अभी देखिए, मैंने मेरा पूरा सामान उनके घर में फंस गया है। अभी मेरे घर पे रहने के लिए मेरी फैमिली का कुछ भी सामान नहीं है यहाँ पे। मेरा सारा सामान 904 मेघना हाइट्स में फंस गया है। तो अभी बताइए, मैं इस खाली घर में मैं अपनी फैमिली के साथ कैसे रहूँ?
किचन का भी सारा सामान आपका?
सब सामान मेरा, ये मेरा अभी लाया हुआ सामान है कुछ, सब सामान मेरे pass gas cylinder, gas वगैरह सभी कुछ थे, जो कि सारा उन्होंने अपने कब्जे में कर लिया है। ये देखिए मेरे पूरा बेडरूम का सबका सामान।